सो नॉंगनुच विलेजला आता बाय बाय म्हणतोय, निघालो आहोत फ्लोटिंग मार्केटकडे. सो फ्लोटिंग मार्केटमध्ये जाऊ, फ्लोटिंग मार्केटमध्ये फिरू आणि बोटीत बसूया, बघूया कसं आहे पटायाचं floting market. सो नॉंगनुच विलेजवरून निघालो आणि टायगर पार्कच्या दिशेने निघालो असताना असं कळलं की tiger park लवकर बंद होतं आणि टायगर पार्कच्या समोरच floting market आहे. जाताना कोलंबिया वगैरे असे बरेच येणारे डेस्टिनेशनसुद्धा आपल्याला दिसले. सो पहिलं गेलो टायगर पार्कमध्ये, घाईघाईत तिकीट काढून आत गेलो, त्यामुळं सुरुवातीचा काही पोर्शन मिस केला. सो पाहूया tiger park डायरेक्ट आत गेल्यावरच.
मी घे आता आता. अगं.
वर पकड.
हा हाय. आता जरा भीती कमी झाली.
जा.
माझ्या ह्याच्यात घे.
येतोय मी, जा.
मांजराचे काही नाही.
टायगर पार्कमध्ये आलो, वाघाबरोबर फोटो काढले. वाघाला जवळ जाऊन रुचिर एकदम धीट मुलगा आहे, त्यानं वाघाची शेपटी वगैरे हातात घेतली.
त्यांना हात लावून शेपूट उचलून मी पण घेतली.
रुचिरला बघून प्रिया पण एकदम धीट झाली आणि मी थोडासा घाबरलो होतो, खूप घाबरलो होतो, खोटं घाबरायचं, घाबरलो होतो मी वाघाच्या बरोबर एवढा जवळ जायचा पहिला योग.
<laughs> बाबा खूपच घाबरला. हात कशाला लावायला जातो?
हे दोघं कसे रोज वाघाबरोबर असतात.
हो हो, अरे पण
<laughs>
पण स्वतः हा दे, स्वतः वागच काय करू शकणार नाही.
वाघच मित्र आहे. हा वाघ, हे वाघाची मावशी आहे, बोका आहे.
हो, तरी फोटो काढलेला आहे. हा, ही वाघाची मावशी बोकी
<laughs> बोका.
मी वाघीण आहे,
तुतुक.
तर पुक.
मी वाघीण आहे.
चला,
मुतुताई, मुतू मावशी काय.
सो tiger park झालेला आहे.
अरे हे काय म्युझिकल आहे सगळं.
वाघ पिंजऱ्यात बंद आहेत, आपण बाहेर फिरतोय. मोठेच्या मोठे वाघ तुम्हाला हे पिंजऱ्यामध्ये फिरणारे, मोकळे फिरणारे वाघ तुम्ही बघू शकता आणि काही ठिकाणी टेबलावर तुम्ही जाऊन फोटो काढू शकता, असे वाघ आहेत. हे पिंजऱ्यात फिरणारे वाघ आहेत. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागं वाघ आहे, पाणी प्यायला आलेला आहे. प्रिया अगदी जवळून जाऊन बघते वाघाला. मध्ये काच आहे. गेला. सो वाघाच्या साईजनुसार तुम्हाला पैसे आहेत.
त्यानुसार तुम्ही छोटा वाघ असेल तर जास्त पैसे आहेत, एकदम मोठा वाघ असेल तर कमी पैसे आहेत, मीडियम वाघ असेल तर तुम्हाला मीडियम पैसे आहेत. सो अशा प्रकारे तुम्ही पैसे पे करायचे आणि मग वाघाबरोबर तुम्ही जाऊन फोटो काढू शकता. हे वाघ आहेत, हे फक्त मला वाटतं आळीपाळीने वाघ ठेवत असतील, एकदम एक वाघ जास्त दिवस ठेवत नसतील. हे वाघ सध्या पिंजऱ्यात मोकळे फिरतायत. वाघ बसलाय इकडे, वाघीण इकडे, छोटा वाघ, पांडी, चिमणी.
चिकना काय रुबाब ह्याच्यासारखा रुबाब नाही.
सो हा स्पॉट फार भारी आहे. मध्ये बसलेला हा वाघोबा. दा मुन्नी दा.
Video. Amazing. So sweet.
So 200 छोटे मोठे असे म्हणून वाघ आहेत तिथं, असं मला काल सांगण्यात आलं. आणि हे 200 वाघ छोटेपासून मोठ्यापर्यंत, स्मॉल अगदी बाटलीनं दूध पाजण्यापासून ते तुम्ही तसं तिकीट आहे तुम्हाला 700 बात, 800 बात, 900 बात, 1000 बात. तर तुम्ही जर ज्या प्रकारचा वाघाची साईज निवडता त्याच्यावर तुमचं तिकीट ठरतं. इन्शुरन्ससुद्धा काढता असं सांगतात तरी पासपोर्ट नंबर,
पासपोर्ट नंबरनी इन्शुरन्स मिळतो, नाही तर मग नाही. तुम्हाला चावलं मारलं फरक आपलं नाही.
सो पासपोर्ट नंबर द्यायला लागतो, भरून द्यायला लागतं आणि तुम्हाला तिकीट मिळतं. ते तिकीट तुम्ही दिलं की तुम्हाला आत प्रवेश मिळतो आणि मग वाघाबरोबर फोटो काढला की लगेच संपून जातं. विशेष काही नाही. सो असे पिंजऱ्यामध्ये असतात वाघ. हात नाही पुढे करायचा, तुझे कपडे हात नको लावू. वाटलं पे tiger park
मस्त experience द्यायलाच पाहिजे.
enjoy, great great.
चला एरवी साबा.
So floating मार्केटमध्ये आपण आलो आहोत. फ्लोटिंग मार्केटमध्ये आज एंट्री करतोय. बोट राईड घेतलेली आहे फ्लोटिंग मार्केटमधून आणि साधारणतः 200 रुपये, 200 बात एंट्री फी आहे. प्लस जर आपण ते बोट घेतली तर 2400 रुपये तिघांना लागले. 2400 रुपये म्हणतो सारखे मी, बात लागलेत, बात 2400 बात लागलेले आहेत तिघांचे. सो बघूया, घेऊया एक्सपिरियन्स आत floating market.
पिक्चर शूटिंग चालू आहे. रत्ना पाठक शहा, ज्या नसरुद्दीन शहाच्या मिसेस पत्नी आहेत, त्या स्वतःही चांगल्या ॲक्टर आहेत.
त्या स्वतःही चांगल्या ॲक्ट्रेस.
सो शूटिंग चालू होतं, एक शॉट बघितला आम्ही, रेकॉर्डही केलेला आहे.
परवा त्या हॉटेलमध्ये पण भेटले,
परवा त्या आम्हाला सर्वांना भवनमध्ये रात्री जेवायला भेटल्या होत्या. सो शूटिंगसाठीच दिसल्या होत्या, भेटल्याच नाही, शेजारीच बसल्या होत्या.
शेजारीच बसले.
सो छान शूटिंगचा एक शॉट आम्हाला हिंदी पिक्चरचा आम्हाला घेता आला.
हिंदी पिक्चर.
मागे बोट आहे, floting market जे आहे, इथून आपण आता बोट घेणार आहोत आणि फ्लोट करत सगळं मार्केट आपण पाहणार आहोत. सो चला एन्जॉय करूया फ्लोटिंग. सो यांनी कॉम्प्लिमेंटरी एक ड्रिंक दिलेलं आहे, मँगो ड्रिंक, आणि आईस्क्रीम पण दिलेलं आहे.
आणि आईस्क्रीम.
सो फुकट ते पौष्टिक. सो बसलेलो आहे बोटीमध्ये आणि शेजारी आहे धर्मपत्नी प्रिया. <laughs> तर चला
कोण आहे?
येस, फोटो काढतात ते.
निघूया बोटीमधून. येस.
माझ्या मोबाईल
सो बोट निघाली आहे फ्लोटिंग करत आणि बोटमध्ये बसले आहे आमची प्रिया, एन्जॉय करते floting market. अरे लड्डू मुत्यारा प्रिया,
तिकडं माझ्यामध्ये आलास तू.
चला मस्त मस्त floating market. We are floating on boat in the market, enjoying floating market.
बाबांना तुमच्या आवडेल. सो फ्लोटिंग मार्केटमध्ये या बोटीमध्ये बसून आजूबाजूला खूप दुकानं आहेत, घरं दिसत आहेत छान.
बाई घरा दिसतात.
जसा काश्मीरला शिकारा म्हणतो ना, तसंच एक बोटे आहे आणि छान एक्सपिरियन्स आहे. सो बाहेर पडल्यानंतर थोडं खर्च खर्च करण्यापेक्षा आल्यावर अगोदर असताना पैसे वाचवणं आणि बाहेर पडल्यावर फुलटू सुटणं आणि एन्जॉय करणं, ही प्रियाने दिलेली एक शिकवण आहे मला.
सगळे घ्यायलाच पाहिजे.
<laughs> घरी असल्यावर चिंगूसपणा कर, पण बाहेर गेल्यावर अजिबात चिंगूसपणा करायचा नाही. मला जे हवं ते पाहिजे.
काय 10-15 दिवस
शिस्तीत राहायचं.
मला फ्लोटिंग करायचं असलं मी फ्लोटिंग करीन, बोटिंग करायचं असलं तर बोटिंग करीन. मला कुठला हवा
हो, रोज रोज येते.
टायगर.
तो ड्रेस घ्यायचा, हवी ती पर्स घ्यायची.
हो, त्यासाठी तर कमवतो, कष्ट घेतो, सगळे देश
बरोबर आहे ना रुचिर?
हो, आणि मला पण हवं ते घ्यायचं काय.
फिरायचं.
मला टूथपिक हवी जेवण झाल्यानंतर.
आणि नो शुगर.
अशी गंमत गंमत आमच्या ट्रिपची आहे, तुम्हाला कळणार नाही, पण enjoying the boat ride and floating market, Nong Nooch village, tiger park and floating market.
मुठू मुग्गी.
प्यार करने वाले floting market में
सावधी खा.
परचेस करते करते खो गए. <laughs> सो परवा जंगल पार्क, सफारी पार्कमध्ये बोटिंग केलं, तिघच होतो आम्ही. आता floting market पटाया, मस्त.
खूपच भारी आहे. बस किती तुम्ही अनुभव घे नवीन नवीन खावा.
अरे वा.
नुसतं वाकलं.
अरे दावा दे आईला.
So Ruchir is in floating market.
या.
कसं वाटतंय?
मस्त वाटतंय, सगळे दुकान एकदम छान, मार्केट एकदम मस्त आहे.
व्हिएतनाम.
काय चाललंय बाबूराव?
हे बावळट.
काय काय बावळट बाबूराव, तू तू फ्लोटिंग मार्केटवर कोणतं?
सो राईड संपलेली आहे. तिकडून सुरुवात केली होती, या साईडला आलेलो आहोत. सो आता floting market एक्सप्लोअर करूया. Ride is complete. Floating मार्केटमध्ये तुम्ही शॉपिंगसुद्धा करू शकता. शॉपिंग करायला तर बऱ्याच गोष्टी आहेत, नाईट मार्केट आहे किंवा बँकॉकमध्ये मॉल्स आहेत. पण एक गोष्ट माझ्या लक्षात आली, काही ठिकाणी काही युनिक गोष्टीच मिळतात ज्या प्रत्येक ठिकाणी मिळत नाहीत. सो एखाद्या ठिकाणी तुम्हाला जर युनिक गोष्ट आवडली तर तुम्ही ती पैशाचा विचार न करता आवर्जून घ्या, कारण तीच गोष्ट तुम्हाला परत दुसरीकडे मिळेल याची गॅरंटी नाही. याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. सो फ्लोटिंग मार्केटमध्ये काही युनिक गोष्ट तुम्हाला आवडली तर ती नक्की तुम्ही घ्या. सो सगळं फ्लोटिंग मार्केटचं मार्केट आहे. प्रिया पाठीमागं दुकानात शिरलेली आहे. एक काय बघूया काय घेते इकडे, बऱ्यापैकी सगळं महाग असावं. मी खातो ice cream. So let's enjoy ice cream in floating market. छान आहे, यायला पाहिजे नक्की प्रत्येकानं.
खाई.
स्माईल. हॅलो. <laughs>
शाय.
सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you so much.